छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक दोन ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव अग्रसेन भवन बोदवड येथे आज रोजी संपन्न झालाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला या विजयादशमीला शंभर वर्ष पूर्ण होत असून स्वाभाविकच त्यांचा उत्साह संपूर्ण स्वयंसेवकांमध्ये आहे. संघाच्या या शंभर वर्षाच्या प्रवासामध्ये संपूर्ण हिंदू समाजाचे आणि स्वयंसेवकांच्या परिवाराचे योगदान महत्त्वपूर्ण राहिले आहे. समाजाच्या सहकार्यामुळे हा शताब्दी प्रवास यथोचित झालाय, परंतु संघाचे कार्य अविरत अखंडपणे चालणारं आहे. मातृभूमीला परमवैभव समजणाऱ्या परमवैभव संपन्न करणाऱ्यांसाठी सर्वांना सोबत मिळून काम करावे लागणार आहे. संघाच्या पंचपरिवर्तनातून समाज परिवर्तन आपणाला घडवून आणायचे आहेत, असे वक्तव्य उत्सवाचे प्रमुख वक्ते ॲडव्होकेट राहुल पाटील रावेर यांनी यावेळी केले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट प्रकाश चंदजी सुराणा उपस्थित होते. त्यांनी सुद्धा संघाच्या पंचपरिवर्तन याची माहिती दिली आहे. उत्सवाच्या सुरुवातीला बोदवड शहरातून संघाचे संतोष पथसंचलन झाले व उत्सवाचा समारोप अग्रसेन भवन या ठिकाणी संपन्न झाला. उत्सवातील प्रमुख वक्ते ॲडव्होकेट राहुलजी पाटील म्हणाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संस्थापक परमपूजनीय डॉक्टर केशवरावजी बळीराम हेडगेवार यांनी संघाची स्थापना केली ती भारताला पुन्हा परमवैभव संपन्न करण्यासाठी. हिंदू समाज आपले सत्व विसरल्यामुळे परकीय आक्रमकांनी आपले अतोनात नुकसान केलंय. इस्लामिक आक्रमकांनी हिंदू अस्मितेवर घाला घालण्याचा प्रयत्न केला तर ब्रिटिशांनी येथील पूर्ण समाजामध्ये भेद निर्माण करून आपापसात भांडण लावण्याचे कारस्थान रचले. त्यामुळे पुन्हा आपला समाज गुलामगिरीमध्ये जाणार नाही, असं परस्परात एकता आणि समरसता राहील यासाठी संघाने मागील शंभर वर्ष विविध प्रकारे कार्य केले. येणाऱ्या काळ अनेक आव्हानांनी भरलेला आहे, त्यासाठी समाजामध्ये एकजूट राहणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी संघाने सांगितलेली पाच परिवर्तन आपल्या जीवनात आणण्याचा प्रयत्न करू. संपूर्ण जग भारताकडे आशेनं पाहत आहे, त्यासाठी आपल्याला कटिबद्ध व्हायचं आहे. संघ कार्य आणि ईश्वरीय कार्य यामध्ये स्वयंसेवकांसोबत त्याचे परिवार, समाजातील सज्जन शक्ती, माता भगिनी अनेकांचे योगदान राहिले असं ते म्हणाले आहेत. यावेळी मोठ्या संख्येने गणवेशधारी स्वयंसेवक आणि नागरिक उपस्थित होते.
पूर्ण करेंगे हम सब केशव, वह साधना तुम्हारी. आत्महवन से राष्ट्रदेव की आराधना तुम्हारी. पूर्ण करेंगे हम सब केशव, वह साधना तुम्हारी.
से राष्ट्र देव की आराधना तुम्हारी. निशिदिन तेरी ध्येय चिंतना, आकुल मन की तीव्र वेदना. निशिदिन तेरी ध्येय चिंतना, आकुल मन की तीव्र वेदना, साक्षात्कार ध्येय का.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.